वर्षातून एकदा तरी हा अनुभव घेतलाच पाहिजे. पुरंदर तालुक्यातील गुळुंचे गावची काटेबारस यात्रा तुम्हाला माहिती आहे का? हेच आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी विजय लकडे आणि तुम्ही पाहताय Purandar reporter.
सांगतो मी, पालख्या तिथं थांबून घ्या, तिथं गादी तयार झालेली नाही.
महिलांना विनंती, आपण स्टेडियमवर जाऊन बसा. गर्दी प्रचंड होते, आपले त्या ठिकाणी गैरसोय होईल. आपण त्या ठिकाणी सुरक्षित जागेवर जाऊन बसा. लहान मुलांचं त्या ठिकाणी गैरसोय होईल.
चला राहिले जाऊ द्या.
समोर उभे राहिले त्यांनी एकतर बाजूला व्हा, नाहीतर खाली बसा. मी बोलू का त्याला?
थांबा, चला जमानी, चला जमानी. अरे बारा महिने कुठे गेला आता? बारा महिने आज पालखीच्या खाली गेले का बघा एखादा?
स्टेजवरच्या महिलांना विनंती, आपण
चला चला दांड्यामुळे शिस्त तुमच्यासाठी, तुम्ही शिस्त बाळगा की लगा प्रोफेशनल चालत तर तुम्ही आतमध्ये. चालला हे बाकीचे थांबा बरोबर, बाकीचे त्यांचे कोणी बॉडी गार्ड आहेत ना, अजिबात थांबवू नका तिथं.
काट्याच्या कडेला उभं राहिलेल्या स्वयंसेवकांनी खाली बसा. चार पाच जणच उभं राहा.
तुम्ही मला बसून द्या का होय, तुम्ही बस, माझ्या अंगावर नका घेऊ. मला सगळीकडे धरावं लागतंय. माझ्या आत्ताच्या बाकी आहे आसनचीच लोक निवडत तिथं आणि चांगली सगळी बसलो. चला महाराज, तीनशे आकडा आहे. महाराज तीनशे आकडा आहे. जरा वेळ द्या मागच्या घरी. चला चला, हा चला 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 चला. हा चला, असं तरी करा. चला निघा. चला चला, शाबास, वा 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 वा. चला चला, जाऊ जाऊ, चला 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 चला, वा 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 वा. घ्या घ्या इकडे, माग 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 माग. हा चला चला चला, नका हरकत. महाराज महाराज एकच चालू का? हा हा हा, चला. पाच महाराज नको, पाच नको, लोक चला. मग मग मध्ये अडकवलं असतं, मग समजलं असतं का? आता मागं काळजी नाही, नाही का? चला.
महिलांना विनंती, आपण खाली उभं राहा. स्टेज कमकुवत आहे तुम्हाला.